आधी मन निरामय, तेणे शरीर निरामय, विचार निरामय.
नमस्कार.
नमस्कार. आपली सगळी कर्तव्य, सगळ्या जबाबदाऱ्या जर आपल्याला यथायोग्य पार पाडायच्या असतील, तो योग्य व्यवहार जर आपल्याला सांभाळायचा असेल, कुठेही झुकू द्यायचा नसेल, तर मन आणि बुद्धीची योग्य कात्री लावता यायला हवी. नरहरी सोनारांनी सांगितलंय की मन बुद्धीची कातरी, राम नाम सोने चोरी. काय आहे याचा अर्थ? ही कात्री लावायची कशी? हे सगळं आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत. मन आणि बुद्धी. नक्की मन आणि बुद्धी तुमच्या ह्या संपूर्ण अस्तित्वामध्ये, तुमच्या सगळ्या व्यवहारामध्ये काय काम करतात आणि त्याचे परिणाम दुष्परिणाम कसे होतात हे आपण जाणून घेऊया. तर जसं आपण म्हणालो की मन आणि बुद्धी, अनेकदा मन एक म्हणतं, बुद्धी एक म्हणते आणि भ्रमित होतो माणूस, काय करावं ते कळत नाही आणि जे काही करतो त्यातून शाश्वती वाटत नाही की जे हवंय ते घडेल.
मुळातच कसं आहे, मन आणि बुद्धी असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा भावनिक विचार हा मनाकडनं होतो आणि व्यावहारिक विचार हा बुद्धीकडनं होतो. मनाने घेतलेला निर्णय हा व्यावहारिक असू शकतो असं नाही, पण बुद्धीने घेतलेला निर्णय हा खचितच व्यवहारी असू शकतो.
म्हणजे आपण अंतर्मन आणि बाह्यमन असं म्हणतो तेच हे. अंतर्मन हे ह्या निसर्गाशी कनेक्ट आहे, ते त्याच्याशी सांधलेलं आहे. अंतर्मनामध्ये सगळे कर्मानुकर्माचे हिशोब हे ठेवलेले असतात आणि बाह्यमन जिथे ह्या सगळ्या चेतना, जाणीवा या साठवल्या जातात.
साठलेले आहे.
आपली नजर, आपली दृष्टी, आपले डोळे जे जे काही बघतात ते साठवलं जातं. तिथे लक्ष केंद्रित करावं लागत नाही आपल्याला. आपली नजर केवळ फिरते, पण ते सगळे संकेत हे आतमध्ये स्टोअर होतात. आपले कान जे जे काही ऐकतात ते सगळं स्टोअर होतं. जो जो स्पर्श आपण अनुभवतो तो सगळा स्टोअर होतो. जी जी चव आपण चाखतो ती प्रत्येक चव देखील स्टोअर होते. हे सगळं मेंदूमध्ये बुद्धी म्हणून बाह्यमनामध्ये साठवलं जातं. आणि अंतर्मनामध्ये आहे तो म्हणजे मागच्या जन्मापासून साठलेल्या गोष्टी.
ह्या दोन्हीचं ज्या वेळेला संतुलन होतं, म्हणजे ते कर्मही आणि आत्ताच्या जाणीवाही ज्या एकत्रितपणे वापरल्या जातात, तेव्हा घडतं ते आत्ताचं वर्तमानातलं कर्म किंवा व्यवहार म्हणू आपण त्याला,
किंवा कृती म्हणू आपण त्याला.
म्हणून जर तुम्ही बघितलं तर काही वेळेला कुणाबद्दल तरी फार प्रेम वाटतं, त्याच्यासाठी करावंसं वाटतं, हां, आणि ज्यांच्यासाठी काही वेळेला करायचं असतं पण करू नये असं वाटतं किंवा ते करताना ते समाधान मिळत नाही. मला वाटतं कर्म आणि आत्ताची कर्तव्य याचीच ही सांगड असेल का?
त्याचा आध्यात्मिकदृष्ट्या अर्थ असा आहे की एखादी व्यक्ती जी तुमच्या संपर्कातही नाही ती उगाचच तुम्हाला आवडते, आणि एखादी व्यक्ती परत एकदा संपर्कात नसतानाही तिला उगाचच राग येतो की ज्यांचं तुमचं आयुष्यात कधीही काहीही देणं घेणं नाही, ती तुम्हाला कधी भेटलेली नाही, ती नुसती दिसते आणि तुम्हाला तिचा राग येतो.
हो.
किंवा दुसऱ्या पद्धतीने एखादी व्यक्ती दिसते आणि उगाचच ती प्रेमाची वाटते, उगाचच ती हवीशी वाटते, तिच्याशी बोलावंसं वाटतं. तर हे जे काही आहे हे वाटणं ते कदाचित गेल्या जन्मांचं कर्म असू शकतं. त्या जन्माचं आपल्या त्या व्यक्तीशी काहीतरी देणं घेणं होतं. जर तुम्हाला ती हवीशी वाटत असेल तर आपण तिच्यासाठी काहीतरी करणं अपेक्षित असतं. त्याच्या गेल्या जन्मी आपल्यासाठी काहीतरी केलेलं असतं, त्याची परतफेड म्हणून कदाचित ती तुमच्या आयुष्यात येणार असते. तसंच जिचा तुम्हाला राग येतो तिने कदाचित तुमच्याशी भांडण केलंय, काहीतरी केलंय चुकीचं कर्म, त्यामुळे तुम्हाला आत्ता राग येतोय. आत्ता ह्या आयुष्यामध्ये तिची तुमची भेट नाही, ओळख नाही, पण गेल्या ज्या काही आयुष्यांमध्ये ती भेटली होती ते तुमच्या अंतर्मनाला माहीत आहे. त्याच्यामुळे तो व्यवहार जो अपुरा राहिला आहे तो पूर्ण करण्यासाठी या भावना उत्पन्न होतात.
म्हणूनच आपलं शास्त्र आपल्याला सांगतं की ज्या काही गोष्टी घडतायत त्याच्यातनं योग्य ज्ञान घ्या आणि क्षमा करा, क्षमा मागा आणि त्या कर्मातून बाहेर पडा, ते साठवू नका. कारण असंच अनेक गोष्टी साठून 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 हा सूक्ष्म देह तुमचा भरला जातो आणि त्यातूनच तुमची क्रिया कृती ही पुढे उदयाला येत असते.
बरोबर.
आता हे जे आपण म्हणतो की कुणाबद्दल वाटणं किंवा काय, तर मग जी मन आणि बुद्धीची कातरी सांगितली आहे, म्हणजे त्या त्या वेळेला ज्या ज्या भावना विकसित होतील आणि जे ज्ञान तुमच्याकडे असेल त्याच्यामध्ये न गुरफटता तेव्हा जे योग्य आहे ते करा.
मन आणि बुद्धीची कातरी म्हणजेच भावना आणि व्यवहार यांची सांगड. म्हणजे भावनिकदृष्ट्या फक्त निर्णय घ्या का? आत्ता माझं भांडण झालंय, मला तुझ्याबद्दल काहीतरी वाटतंय, मी चटकन निर्णय घेऊ का? आवश्यकता नाही. हे मला मन सांगतंय, काहीतरी बोल पटकन, भांड, काहीतरी कर आणि मोकळा हो. हा भावनिकदृष्ट्या घेतलेला निर्णय आहे. पण त्यावेळेला मला बुद्धी असं सांगते की आजपर्यंत ह्या व्यक्तीने तुझ्यासाठी काय केलंय, आत्ताचा जरी कदाचित जे काही ती बोलले ते चुकलं असेल तरीही ती तुझ्यासाठी काय केलंय, किती तुझ्यावर उपकार केलेत, किती तुझ्यासाठी झिजली आहे ते बघ.
आणि तो योग्य निर्णय घे आणि मग पुढची कृती कर. अशी ती कातरी तुमच्या कर्माला लागणं गरजेचं आहे. म्हणजे तुमच्याकडून योग्य कृती घडेल, योग्य निर्णय घेतला जाईल.
आणि त्यातून काय मिळेल तर ते सत्य. म्हणजे राम नाम सोनं म्हटलंय त्यांनी. तर राम जे आपण वारंवार म्हणतो की तो अग्नी, ती चेतना जी मणिपूरला आहे, तो तो राम, म्हणजे ते सत्य हे तुम्हाला गवसेल जेव्हा तुम्ही मनबुद्धीची कात्री लावाल. पण मग काही वेळेला असं होतं की छोट्या छोट्या कारणांवरनं खूप वितुष्ट येतं किंवा बुद्धी विचारच करत नाही आणि काहीतरी आतताई पाऊल उचललं जातं, अगदी आत्महत्येपर्यंत टोकाचा निर्णय घेतला जातो. इथे अशा प्रसंगामध्ये जेव्हा तुमच्या मनामध्ये काहीतरी दाटून येतंय, तुमचं त्याच्यावरती नियंत्रण नाहीये, अशा वेळेला ही कात्री कशी लावायची?
मुळातच हे जे काही तू म्हणतेस ते आतताईपणाने घेतलेले निर्णय असं म्हणतेस तू. हा आतताईपणा येतो कुठून? तर हा आतताईपणा भावनेच्या भरातच येतो. इथे बुद्धीची कात्री नाहीच आहे. बुद्धी काय म्हणते, आधी घडलेल्या घटनेवर विचार कर, योग्य अयोग्य ठरव. म्हणजेच काय, कृती करण्यापूर्वी जेव्हा भावनावश आहेस तेव्हा 1 सेकंद 2 सेकंद पॉज घे. जे काय तुला करायचंय त्याच्यावरती आधी विचार कर आणि योग्य असेल तर ते कर्म कर. ही कात्री आहे. ही कात्री म्हणजे नको असलेलं काढून टाक. आता हे जे आहे आतताईपणा, हा शब्दच काय सांगतो, अविचाराने घेतलेला निर्णय. जेव्हा बुद्धी आली तेव्हा विचार आला, म्हणजे आतताईपणा आलाच नाही. आतताई म्हणजे अविचार. विचार आल्यावरती अविचाराला जागाच नाही. विचार नाही म्हणूनच आपण त्याला अविचार असं म्हणतो.
बरोबर.
ज्या कृतीमध्ये विचार न करता तुम्ही निर्णय घेताय, पुढे पाऊल टाकताय, तोच अविचारी निर्णय आहे. आणि बुद्धी तुला काय सांगते, काहीही परिस्थिती असली तरीही पॉज घे, त्याच्यावर थोडासा विचार कर. म्हणजे तो 1 सेकंदाचा, 1 मिनिटाचा काहीही तो पॉज असू शकतो. योग्य निर्णय घेण्यासाठी त्याच्यावरती आधी विचार होणं गरजेचं आहे. जेव्हा त्याच्यात बुद्धी येणार आहे, ह्या बुद्धीची त्याला कात्री लागणार आहे, तेव्हा हा अविचार राहणार नाही. तेव्हा तुझ्याकडनं योग्यच कर्म घडेल, तेव्हा तुझ्याकडनं योग्यच काम होईल.
खरंय. म्हणजे काय तर सबुरी हा सगळ्यात महत्त्वाचा शब्द प्रत्येकाने लक्षात ठेवायला हवा. कुठल्याही गोष्टीमध्ये ज्या वेळेला काहीतरी चुकीच्या भावना उद्दीपित होत आहेत तेव्हा स्वतःला थांबवायला हवं, थोडा वेळ पॉज घ्यायला हवा. आणि जिथे आपण वारंवार म्हणतो की अशा वेळेला तुम्हाला ही अधिमुद्रा ही कंट्रोल करण्यासाठी, शांत ठेवण्यासाठी उपयोगी पडेल.
त्याचबरोबरीने तुम्ही जर 2 ते 5 श्वास शांतपणे गंभीरपणे घेतलेत तरीही जो काही अविचार, जे काही वादळ तुमच्या डोक्यात सुरू आहे ते थोडंसं शमायला, शांत व्हायला मदत होईल.
अगदी खरं.
त्याच्याबरोबरीने ही आधी मुद्रा ही तुम्हाला मदत करणारच आहे. ज्या वेळेला तुम्ही कोणतीही मुद्रा, हाकिनी मुद्रा पण आहे त्याच्यासाठी, कोणतीही मुद्रा केली, 2 ते 5 मिनिटं केली तरीही तुमच्या हातून आततायी कृत्य कोणतंही घडणार नाही.
हाकिनी मुद्रा. खरं हे प्रत्येकानेच समजून घ्यायला हवंय. तुमचा श्वासच तुम्हाला प्राण पुरवतोय आणि हा प्राण जर योग्य पद्धतीने योग्य प्रमाणात तुम्हाला मिळाला तर अविचार तिथून निघून जाणार आहेत. काय करायचंय? जिथे कुठे आहात, जिथे तुम्हाला अस्वस्थ वाटतंय तिथे फक्त शांत थांबा. एखादा कट्टा असेल, पायरी असेल, खुर्ची असेल, कुठेही 1-2 सेकंदासाठी बसा. बॉडी रिलॅक्स करा आणि मग फक्त सावकाश श्वास घ्या. श्वासावर तुमचं नियंत्रण येऊ दे, कारण जेव्हा तुम्ही अस्वस्थ होता तेव्हा श्वास तुमच्या नियंत्रणामध्ये नसतो, तो वेगाने सुरू होतो आणि तो वर खाली असतो, तो संतुलित नसतो. या श्वासाला जर तुम्ही संतुलित केलं, सावकाश श्वास घेतलात आणि सावकाश सोडलात तर तुमचे सगळे चुकीचे विचार ताबडतोब निघून जातात. कारण चुकीचे विचार आणि श्वास ह्या गोष्टी एका वेळेला संतुलित असूच शकत नाहीत. श्वास संतुलित असेल तर चुकीचे विचार नसतात आणि चुकीचे विचार जेव्हा असतात तेव्हा श्वास संतुलित नसतो. सोपी क्रिया आहे, श्वासाला संतुलित करा. हे तर कुणीही करू शकतं, कुठेही करू शकतं. आणि त्या चुकीच्या विचारातून बाहेर पडा. सोप्या गोष्टी आहेत. जसं आपण म्हणतो की प्राणायाम, श्वासाचे व्यायाम जे सांगितलेत ते साठवल्या गेलेल्या सगळ्या चुकीच्या गोष्टी बाहेर काढण्यासाठीच ना.
मुळातच प्राणायाम हा एक शब्द आपण जेव्हा म्हणतो तेव्हा तो शब्द ॲक्च्युली दोन शब्दांचं मिलन आहे, प्राण आणि आयाम. आलेला प्राण पेशी पेशीपर्यंत योग्य पद्धतीने पोहोचवण्याची क्रिया म्हणजे प्राणायाम. तो पोचतोय कशासाठी? तर ते जे काही चुकीचं साठलंय ते मोकळं करण्यासाठीच पोचतोय. योगशास्त्रांनी हा मार्ग आपल्याला जे काही तुमचं चुकीचं साठलं आहे ते स्वच्छ व्हावं, तुम्ही दररोज स्वच्छ व्हावात म्हणूनच योगशास्त्रांनी ह्या क्रिया तुम्हाला करायला सांगितल्या.
खरंय. या सगळ्याचे अर्थ आता आपल्या प्रेक्षकांना उलगडतील. जसं सर म्हणाले की प्राणायाम म्हणजे प्राणाचा आयाम. दोन नाकपुड्या श्वास घेतायत, पण दोन्ही नाकपुड्यांचं कार्य वेगळं आहे. उजवीकडे आहे ती म्हणजे सूर्यनाडी आणि डावीकडे आहे ती म्हणजे चंद्रनाडी. उजवीकडून येतेय ती उष्णता आणि डावीकडून येतेय ती शीतलता. मग ज्या काही भावनांमध्ये तुम्ही अडकता, जर ते दग्ध असतील, उष्ण असतील, तर ती नाडी ही अडकत जाते, ब्लॉक होत जाते. आणि जर ते हळवे असतील, ओलावा निर्माण करणारे असतील, तर तुमची ही नाडी ब्लॉक होत जाते. मग प्राणायाम काय करतो, तर तुम्ही दोन्हीही नाकपुड्यातनं संतुलित श्वास घेता. यामुळे या नाड्या स्वच्छ व्हायला मदत होते आणि यातून ही तत्वच संतुलित व्हायला मदत होत असते.
आपलं शरीर त्याला स्वतःचंच व्यवस्थित ज्ञान आहे आणि त्यामुळे जर बघितलं तर काही वेळेला कुठल्या तरी एकाच नाकपुडीतून श्वास सुरू असतो आणि काही वेळेला दुसऱ्या नाकपुडीतनं.
आणि काही वेळेला दोन्ही नाकपुड्यातून सुरू असतो.
दोन.
म्हणजे जेव्हा शीतलता हवी आहे तेव्हा चंद्रनाडी चालू असते, दग्धता उष्णता हवी आहे तेव्हा सूर्यनाडी चालू असते, आणि ह्या दोघांच्या मिलनाची जेव्हा गरज आहे तेव्हा दोन्ही नाड्या चालू असतात.
खरंय.
आता ते किती वेळ ते प्रत्येकाच्या शरीरानुसार अवलंबून आहे.
हेच मला सांगायचं होतं, कारण काही वेळेला रुग्ण ह्याचा अभ्यास करतात की काय चाललंय आत्ता माझ्या श्वासाचं काम, आणि ते म्हणतात की अहो नाही, माझं ना ही नाकपुडी सारखीच यातूनच श्वास घेतला जातो आणि ह्यातून घेतलाच जात नाही, किंवा मी माझ्या बरोबरच्यांना विचारते तर त्यांचं त्यावेळेला वेगळं सुरू असतं काहीतरी. तर हेही आपल्या प्रेक्षकांना कळायला हवं.
हो ना, मुळातच कसं आहे, शरीराचं घड्याळ हे प्रत्येकाच्या शरीरावर अवलंबून आहे, ऋतूवर पण अवलंबून आहे.
आणि ऋतूवर पण.
तुमच्या शरीरात आत्ता आतमध्ये काय चालू आहे, तुमच्या मनात काय भावभावना चालू आहेत, त्या कृतीमध्ये आणण्यासाठी शरीराला किती उष्णता किंवा किती शीतलतेची गरज आहे, या सगळ्याचा अभ्यास करून शरीर त्याप्रमाणे गोष्टी ग्रहण करत असतं. त्याच्यामुळे जर अगदी एका घरातल्या दोन व्यक्ती जरी म्हटलं, एका स्वभावाच्या दोन व्यक्ती जरी म्हटलं, पण ते जर वेगळी वेगळी कामं करत असतील तर त्यांच्या शरीराचं घड्याळ हे वेगळं वेगळं चालू असणार आहे. त्यांच्या खाण्यापिण्याच्या पद्धतींवरती त्यांच्या शरीरामध्ये निर्माण होणारी उष्णता ही पण वेगळ्या वेगळ्या पद्धतीची असणारच आहे.
खरंय.
म्हणूनच आपलं शास्त्र हे कोणाचीही कंपॅरिझन, तुलना कधीही करत नाही. ते सांगतं तुम्ही एकटे जन्माला आलेला आहात, हा प्रवास तुमचा एकट्याचाच आहे, त्यामुळे योग्य निर्णय हा तुमचा तुम्हाला तुमचा मार्ग ठरवून घ्यायचा आहे. दुसरा कोणीही त्या मार्गावर जातो म्हणून मी त्या मार्गावर जाईन तर कदाचित तुमचा मार्ग चुकेल.
जसं प्रत्येकाचा थंबप्रिंट, बोटावरच्या खुणा ह्या वेगळ्या असतात, तसंच प्रत्येकाचा ऑरा आणि त्याची ही पंचतत्वांची सांगड देखील वेगळी असते. किती सुंदर आहे ना खरं तर निसर्ग. आपण जितकं त्याला सरेंडर होऊ तितकं हे सगळं छान होईल. आणि स्वप्नांच्या मागे न धावता त्यांना सत्यात उतरवण्यासाठी प्रयत्न करू तर आपण एक विश्व नक्कीच निर्माण करू शकतो.
निश्चित निर्माण करू शकतो. खूपदा असं बघायला मिळतं की समाजामध्ये खूपसे लोक असं म्हणतात की मी व्यावहारिक आहे, मला तसा भावनांचा फार काही फरक पडत नाही. पण त्यांना मुळातच व्यावहारिक किंवा प्रॅक्टिकल या शब्दाचा अर्थच नाही कळलेला. ज्या वेळेला ही व्यक्ती असं म्हणते की मी प्रॅक्टिकल आहे, म्हणजेच त्याचा विवेक सदैव जागृत आहे, असं खरंच असतं का? तर प्रॅक्टिकल किंवा व्यावहारिक या शब्दाचा अर्थ लोकांनी स्वार्थापोटी लावलेला आहे. जे लोक स्वतः प्रॅक्टिकल आहे असं म्हणतात त्यांना असं वाटतं की मी स्वार्थासाठी जे काही निर्णय घेतोय, भावना बाजूला सारून, ते निर्णय म्हणजे प्रॅक्टिकल निर्णय किंवा व्यावहारिक निर्णय. पण त्याचा अर्थ तसा नाहीये. तुमचा विवेक सदैव जागृत ठेवून वेळ पडली तर भावनेच्या भरात सुद्धा निर्णय तुम्हाला घेता आले पाहिजेत, तर कदाचित तो प्रॅक्टिकल योग्य अर्थ होऊ शकतो.
भावना शून्यता म्हणजे व्यावहारिक असं जे लोकांना वाटतं, यातून तो रखरखीतपणा, कोरडेपणा जन्माला येतो. कारण भावनेचं योग्य सिंचन हेच तुमच्याकडनं योग्य कार्य करून घेतं.
निश्चित. मुळातच प्रॅक्टिकल किंवा व्यवहार हा भावना शून्य असू शकतो का? तर असूच शकत नाही.
नक्कीच नाही.
जेव्हा तुम्ही तुमच्या कुटुंबाचा, तुमच्या समाजाचा एक भाग आहात, तेव्हा तुम्हाला भावना या आहेतच. तुम्ही कोणाचा तरी मुलगा आहात, मुलगी आहात, कोणाचा तरी पती किंवा पत्नी आहात, आई किंवा वडील आहात. ह्या भावना तुम्हाला जन्मापासून मरेपर्यंत चिकटलेल्याच आहेत. त्यातून तुम्ही बाजूला होऊ शकत नाही. ज्या वेळेला तुम्ही असं काहीतरी कृत्य करायचा प्रयत्न करता तेव्हा तो शुद्ध वेडेपणा आहे. मुळातच आपलं शास्त्र असं सांगतं की ह्या तुमच्या जबाबदाऱ्या, कर्तव्य ही तुम्हाला प्रेमानी पार पाडायची आहेत, कोरडेपणाने पार पाडायची नाहीयेत. नुसतंच मी तुझ्यासाठी काहीतरी करतो म्हणजे गोष्ट आणून मी तुझ्यासमोर ठेवायची आणि निघून जायचं, असं होऊ शकतं का? असं होऊ नाही शकत. मला कळलं पाहिजे जेव्हा तू माझी पत्नी आहेस, तुझ्या दैनंदिन गरजा काय आहेत, मग त्या शारीरिक सुद्धा आणि भावनिक सुद्धा. त्याचं वर्धन करणं, त्याला योग्य जपणं हे माझं काम आहे असं शास्त्र सांगतं. ती माझी जबाबदारी आहे, ते माझं कर्तव्य आहे. म्हणूनच आपल्या शास्त्रांनी विवाहामध्ये कन्यादान असं म्हटलेलं आहे. जी काही कन्या विवाहामध्ये दान केली जाते तिच्या उत्तम भरण आणि पोषणाची जबाबदारी त्या मुलांनी घेतलेली आहे, पाणी ग्रहण केलेलं आहे. म्हणजेच काय, तर त्या स्त्रीचं संपूर्ण पालन पोषण म्हणजे श्वासासकट सगळं त्याची जबाबदारी त्या पुरुषांनी घेतलेली आहे. हा अर्थच न समजल्यामुळे लग्न हे फक्त शरीर संबंधासाठी आहे असा गैरसमज झाल्यामुळे सध्या लोक त्याला व्यावहारिक असा शब्द लावतात.
<laughs> आणि जसं नोकरदार माणसं असतात, हां, आता ती नोकरी जेव्हा करतात तेव्हा ते असं म्हणतात की माझं काम एवढंच आहे आणि मी याच्या पलीकडे कुणालाही मदत करत नाही, माझं काम झालं की विषय संपला, कुणीही मला काही सांगायला आलं तर मी त्याला धुडकावून लावतो, मी ते ऐकत नाही कारण ते माझं काम नाही.
बरोबर.
पण हे बरोबर का चूक?
मुळातच कसं आहे, जेव्हा तुम्ही त्या कंपनीचा एक भाग आहात, तुमचा सहकारी आज कामावर येऊ नाही शकला, त्याची काहीतरी अडचण आहे, मग ते काम झालं पाहिजे का नको? ते माझं आहे का? तर ते माझंच आहे. ज्या वेळेला माझा एक नव्हे 10 सहकारी कामावर नाहीयेत, म्हणजे 10 जणांची कामं होणार नाहीयेत. मग जर मी त्या कंपनीत काम करतोय, त्या कंपनीला काहीतरी फायदा होणं अपेक्षित आहे, म्हणजेच त्या कंपनीची वृद्धी होणार आहे, अनुषंगाने माझीही वृद्धी होणार आहे. जर माझ्या कंपनीचा किंवा मी जिथे नोकरी करतोय त्या संस्थेचा फायदा वाढत गेला तरच माझा पगार वाढणार आहे. त्याची जशी वृद्धी होईल तशी माझी आपोआप होणार आहे. त्यामुळे त्या कंपनीत काम करणाऱ्या प्रत्येकाने हा विचार करणं गरजेचं आहे की आज जे काही काम व्हायला हवंय ते काम व्हायलाच हवंय. जसं मी घरी जातो आणि मला जेवायचंय, भूक लागली, तर माझी भूक समजा 4 पोळ्यांची आहे, आणि आज समजा माझ्या पत्नीला काही आजारी आहे, ती काही करणार नाहीये किंवा स्वयंपाक नाहीये घरात, मग माझी भूक नाहीये का भागणार आज? कदाचित घरात भागणार नाही, मग मी हॉटेलात जाऊन खाईन का नाही? म्हणजे ते काम पूर्ण होईल की नाही? म्हणजेच मला शरीराला ताकद मिळेल आणि मी उद्या ताजा तवाना होऊन काम करू शकेन.
बरोबर.
हेच कंपनीच्या बाबतीत जेव्हा आहे तेव्हा ते क्ष काम पूर्ण जर आज झालं तरच उद्याचं अजून क्ष काम त्याच्या बरोबरीने होईल. ते जर आज पेंडिंग राहिलं तर उद्याची कंपनीची ताकद तिला मिळणार नाही आणि ती मिळावी ही ह्या संपूर्ण कामगारांची जबाबदारी आहे. मग तो वरच्या क्लासचा असू दे किंवा खालच्या क्लासचा असू दे, हे सगळे एकत्र येऊन जेव्हा काम करणार आहेत तेव्हाच त्या कंपनीची प्रगती होणार आहे.
खरंय.
म्हणजे शरीराच्या बाबतीत म्हटलं तर मी योग्य आहार घेतला तरच मला ताकद मिळणार आहे आणि तरच मी निरोगी राहणार आहे.
अगदी बरोबर. शरीरातली प्रत्येक पेशी देखील हे करत असते, तिचा व्यवहार ती पूर्ण करत असते. ज्या वेळेला शरीरातली प्रत्येक पेशी देखील हेच करत असते, एकमेकांना सहाय्य, स्वतःचं काम करत करत एकमेकांना सहाय्य करत हे शरीर चालतं. जेव्हा कुठेतरी इन्फेक्शन होतं, कुठल्या तरी पेशीवर ताण आलेला असतो, त्यावेळेला ते इन्फेक्शन घालवण्यासाठी इतर पेशी काम करतात, त्याचे सैनिक वाढतात, WBC वाढतो आणि त्या इन्फेक्शनवर मात करण्यासाठी, त्या पेशीला सपोर्ट करण्यासाठी इतर पेशी काम करतात आणि आपण बरे होतो. व्यवहार म्हणजे काय, तर एक संपूर्ण घटना घडण्यासाठी माझा जो काही रोल आहे तो योग्य पार पाडणं. मग माझ्या रोलवर अनेक गोष्टी अवलंबून असतात किंवा माझ्या रोलमुळे पुढच्या गोष्टी घडणार असतात. मागे आणि पुढे मी जोडलेला आहे हे मला कळलं पाहिजे. माझं काम मला करायचंच आहे, पण ते मागचं झालं नाही किंवा पुढचं अडलं तर माझ्या कामाला अर्थ शून्य आहे. म्हणजेच व्यवहार म्हणजे भावना आणि कृती याची योग्य सांगड. मी भावना सोडून देते आणि केवळ कृती करते म्हणजे मी अव्यवहारीच आहे. आणि आजपासून हा व्यवहार आपल्याला सांभाळायचा आहे. हा व्यवहार सांभाळला तरच आरोग्य मिळणार आहे. अशा अनेक विषयांची उकल आम्ही तुम्हाला करून देतोय. त्यामागचा जो अर्थ आहे तो समजावून सांगतोय. तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. पुढच्या भागात नवीन विषयासह भेटू. धन्यवाद.
धन्यवाद.